नमस्कार. ब्रिलियंट करिअर अकॅडमी संचलित मराठा मंदिर इंग्लिश मीडियम स्कूल आणि श्री रामराजे इंटरनॅशनल स्कूल तसेच जे.सी.आय दापोली आणि रोटरी क्लब दापोली यांच्या संयुक्त विद्यमानं यावर्षी येत्या रविवारी 16 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 7:30 वाजता दापोली तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी आणि तसेच नागरिकांसाठी आम्ही चित्रकला आणि रंगभरण स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. या स्पर्धेचं हे दुसरं वर्ष आहे. गेल्या वर्षी अभूतपूर्व प्रतिसाद आम्हाला या स्पर्धेला निश्चितपणे मिळालेला होता. तब्बल 550 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी, स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभाग घेतला होता. यावर्षी देखील अनेक विद्यार्थी आणि नागरिक या स्पर्धेची वाट पाहत आहे आणि तो क्षण आता येत्या रविवारी येऊन ठेपलेला आहे. मी आवाहन करतो तुम्हाला सगळ्यांना की आपण या स्पर्धेसाठी आपण रजिस्ट्रेशन करत आहोत. केवळ नाममात्र फी 30 रुपये प्रतिस्पर्धक अशी आपण या ठिकाणी घेतो आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी आणि नागरिकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घ्यावा. वयोगट 3 ते 6, त्यानंतर वयोगट 7 ते 10, वयोगट 11 ते 16 आणि वयोगट 17 पासून पुढे खुला गट अशा सगळ्याच कॅटेगरीमध्ये आपण ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. सकाळी 7:30 वाजता ही स्पर्धा रविवारी मराठा मंदिर इंग्लिश मीडियम स्कूलच्या मैदानावरती सुरू होणार आहे. इतर डिटेल्स आम्ही तुम्हाला निश्चितपणे तुमच्यापर्यंत पोहोचवेन, पण या स्पर्धेसाठी आपण सगळ्यांनी यावं. प्रत्येक माणसामध्ये हा बालकलाकार लपलेला असतो आणि तो बालकलाकार आपण या निमित्तानं, या स्पर्धेच्या निमित्तानं निश्चितपणे त्याला वाव मिळावा या दृष्टिकोनातून आम्ही या स्पर्धेचं आयोजन करतो आहोत. आपण सर्वांनी या स्पर्धेसाठी उपस्थित राहून या स्पर्धेची शोभा वाढवावी असं आवाहन आम्ही ब्रिलियंट करिअर अकॅडमी, जे.सी.आय दापोली आणि रोटरी क्लब दापोली यांच्या वतीने करतो आहे.